नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त अशी आपण ना वाफेवरची सिमला मिरचीची भाजी बनवणार आहोत. खूप साधी सिंपल रेसिपी आहे आणि कोणतेही मसाले वगैरे न वापरता आपण ही भाजी बनवणार आहोत. फक्त मिरचीचा वापर करणार आहोत. इतकी भारी लागते, इतकी टेस्टी लागते ना, आणि कमीत कमी अगदी म्हणजे दहा फक्त दहा मिनिटात तयार होते ही भाजी. जास्त वेळही लागत नाही बनवायला, कारण का सिमला मिरची शिजायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे वाफेवर अगदी दहा मिनिटाच्या आत तयार होते ही भाजी. फक्त कट करून घ्यायची आहे. मी इथे सिमला मिरची कट वगैरे करून घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर मी उभ्या ह्याच्यामध्ये चिरून घेतलेली आहे. तुम्हाला उभे, चौकोनी, छोटे क्यूब्स वगैरे पाहिजे असेल ना की तशा ह्याच्यामध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता. आता कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये टाकलेलं आहे तेल, त्याच्यानंतर टाकलेलं आहे त्याच्यामध्ये राई जिरं, त्याच्यानंतर कढीपत्त्याची पानं आहे, त्यानंतर ठेचलेला लसूण आणि छान असं फ्राय करायचं आहे. फ्राय झाले की त्याच्यामध्ये टाकायचं आहे हिरव्या मिरच्या. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी इथे जवळपास चार मिरच्या घेतलेल्या आहेत तिखटवाल्या, कारण का काही काही भाज्या ज्या अशा आहेत ना त्या थोड्याशा स्पायसीच बऱ्या वाटतात खायला, त्यामुळे मा मला तरी असं वाटतं. तुमचं बाकीचं तुम्ही जर तुम्हाला कमी जास्त ती म्हणजे तिखट वगैरे आवडत असेल ना तर कमी तुम्ही त्यातल्या कमी करू शकता, एक किंवा दोन वापरू शकता मिरच्या. आणि मस्त असं छान ते मिरच्यांना झाकण ठेवून थोडंसं हे करायचं जेणेकरून त्याचा फ्लेवर छान असा तेलामध्ये उतरेल. त्यानंतर एक उभा चिरलेला कांदा टाकलेला आहे. मीडियम साईजचा कांदा आहे, उभा चिरून घेतलेला आहे. तो तेलावर छान परतवून घ्यायचा आहे, थोडंसं शिजू द्यायचा, सॉफ्ट होऊ द्यायचा आणि त्याच्यानंतरच आपण बाकीची भाजी टाकणार आहोत. आता हे कांदाही थोडासा परतवून घेतला आहे, त्याच्यानंतर झाकण ठेवायचं आहे. एक वाफ काढायची आहे एक ते दोन मिनिटासाठी. त्याला गोल्डन ब्राऊन वगैरे अजिबात नाही करायचं आहे, फक्त त्याला सॉफ्ट होऊ द्यायचं आहे. त्याच्यानंतर बघा मी इथे झाकण काढून तुम्हाला दाखवते, पुन्हा कांदा मस्त असं सॉफ्ट झालेला आहे, हलकासा पिंकिश कलर आलेला आहे याच्यावर, मस्त असं छान परतवायचं आहे. कुठेही आता म्हणजे तेल थोडंसं जास्त वापरला तरीही चालेल. मी इथे जास्त तेल वापरलेलं नाही आहे, जवळपास छोटे दोन चमचेच वापरलेले आहेत. पण कांदा वगैरे व्यवस्थित परतवत राहायचा, कुठे खाली लागता कामा नये त्यासाठी. आणि त्यानंतर फक्त इथे मी टाकलेली आहे हळद, जेणेकरून छान असा एक ब्राईट कलर येतो याला, त्यासाठी हळद वापरलेली आहे. आणि हळद टाकून झाल्याच्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित कांद्यामध्ये परतवून घ्यायचं आहे. आणि बघा मी तुम्हाला बोलली होती ना, मी सिमला मिरची मस्त अशा उभ्या चिरून घेतलेल्या आहेत आणि छान पातळ अशा चिरलेल्या आहेत, जेणेकरून त्या अगदी म्हणजे दहा मिनटं काय पाच मिनटात शिजतात त्या. बाकीचं कांदा बिंदा आपण हे करेपर्यंत थोडंसं वेळ जातो, एक दोन मिनटं वगैरे त्याच्यामध्ये. आणि सिमला मिरची फ्राय व्हायला जास्त टाईम लागत नाही. आता इथे सिमला मिरची उभे चिरले जे त्याच्यामध्ये कढईमध्ये ओतून घ्यायची आहे सगळी. मी इथे जवळपास ना तीनशे ग्रॅम एवढी शिमला मिरची वापरलेली आहे. आणि छान अशी आपण मिक्स करायची आहे तेलामध्ये पूर्ण व्यवस्थित. कांदे वगैरे छान जो आहे ना तो मसाला मिरची वगैरे छान लागली पाहिजे व्यवस्थित सगळीकडे, त्यामुळे छान मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि त्याच्यानंतर याला तर पुन्हा एकदा थोडीशी मग वाफ काढून घ्यायची आहे, पण त्याच्या आधी टाकूया आपण चवीनुसार मीठ. इथे मीठ टाकून झाल्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया, जेणेकरून मीठ टाकल्यानंतर कसं थोडंसं पाणी सुटणार त्याला आणि वाफेच्या ह्याच्यामध्ये ते मस्त असं शिजून जाते. खरंच खूप टेस्टी लागते. बेसनवाली तर तुम्ही खाल्ली असेलच सिमला मिरची, तीही भारी लागते, पण त्याचबरोबर अशीही तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खरंच खूप छान लागते, टेस्टी लागते. चपाती भाकरीबरोबर तुम्ही कशाही बरोबर एन्जॉय करू शकता, एवढी मस्त लागते. आता इथे मीठ टाकून झाल्यानंतर मिक्स केलं आहे, पुन्हा झाकण ठेवायचं आहे. दोन ते तीन मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि सिमला मिरचीचा बघितला तुम्ही कलर जास्त चेंज होत नाही, मस्त अशी ग्रीन जसा आहे ना कलर तसा आहे तसा राहतो त्याचा कलर, दिसायला सुंदर आणि खायला खरंच खूप टेस्टी अशी आपली भाजी तयार होते. थोडंसं मिक्स केलं आणि पुन्हा एकदा मी झाकण ठेवलेलं आहे एक ते दोन मिनटासाठीच फक्त, जास्तही नाही. आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करते. आणि इथे वापरणार आहोत मी सुकं खोबरं, सॉरी ओलं खोबरं, नारळाचा जो किस असतो ना तो वापरलेला आहे, ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे. तुम्ही इथे जर नारळ वगैरे वापरत नसाल, खोबरं वापरत नसाल तर शेंगदाण्याचं कूट वगैरे वापरू शकता, ऑप्शनल आहे हे. आणि खरंच त्याच्याने थोडीशी छान एक अजून चव येते. किसलेलं खोबरं टाकल्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि ह्याच्यानंतरसुद्धा थोडंसं खोबरं शिजू देण्यासाठी आपण एक ते दोन मिनटं फक्त वाफ काढून घ्यायची आहे की आपली भाजी मस्त अशी रेडी होते. आता छान असं इथे खोबरं मिक्स केल्यानंतर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून मिक्स करते आहे व्यवस्थित. आणि भाजी बघा मस्त अशी सॉफ्टही झालेली आहे, शिजली गेलेली आहे भाजी प्रॉपर अशी. थोडंसं आपण खोबरं थोडंसं शिजण्यासाठी आपण पुन्हा एकदा झाकण ठेवायचं आहे आणि एक ते दोन मिनटानंतर आपण पुन्हा झाकण काढून छान अशी आपली भाजी इथे तयार होते. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवलात ना इतक्या झटपट भाजी तयार होते ना, खरंच जास्त टाईमही लागत नाही आणि इझिली तयार होते, छान टेस्टी बनते. त्यासाठी तुम्ही नक्की ट्राय करा अशा पद्धतीने सिमला मिरचीची भाजी वाफेवरची. अगदी कोणताही मसाला तुम्ही पाहिला असेल, कोणताही मसाल्याचा वापर केलेला नाही आहे इथे आणि मस्त सुटसुटीत मोकळी मोकळी अशी भाजी तयार झालेली आहे. आता सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया आणि सर्व केलेली आहे. बघा इतकी सुंदर कलर जसा तसा राहिलेला आहे ग्रीनिश त्याचा आणि खरंच खूप टेस्टी बनते. आणि न तुम्हीही नक्की ट्राय करा अशा पद्धतीने. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी I hope तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी घेऊन आपण पुन्हा भेटूया. Thank you.